आमची स्वीटी आहे, याला पाच पिल्लं झालेत. तर आता ह्या पिल्लांना ना आपण एका म्हणजे गरम ठिकाणी ठेवायचे त्यांना, जरा ही पाळत्यासारखी बाहेर. देशीच आपली गावठी पिल्लं आहेत आणि फिमेल पण आहे, पण गावठीच आहे. तिला ही पाच झाली ती. आता यांना अशी बाहेर फिरत राहिली की पावसाळा दिवस आहे, गारठा बिरटा लागतोय, आजारी पडते. यांना आता आपल्याला एक ब्रुडर बनवूया आपण आणि त्यातच नाही ठेवायचं आहे, म्हणजे त्या कुत्र्याला पण आराम मिळेल स्वीटीला, आणि तिच्या मागासारखी लागते. तर आपण यांना जरा त्यांना ब्रुडर एक बनवूया आणि त्यात ठेवूया. आपण यांना अशी तार म्हणजे जाळी होते का आपल्याला कोंबड्यांची, ते अशी गुंडाळून त्यांच्यासाठी एक ही बनवलेलं आहे. म्हणजे आता त्यांना गार लागणार नाही, गरम जरा राहतील थोडीफार. आणि रात्रीचं पण टेन्शन नाही, रात्रीचे ठेवायचे, सकाळची त्यांना दूध बीत प्यायला सोडायचं, असं यांना बंद करून ठेवायचं. ओरडतात आणि परत जेव्हा त्यांची आई तर त्यांना सोडून द्यायचं. असं खाली भुसा टाकलेला आहे, वरडावरड ह्यांची चालू आहे, खेळतात. तर असं व्हायचं केल्यानंतर त्यांचं हे आता तुम्हाला ह्याच्यात लसीकरण ही पण तुम्हाला मी दाखवणार आहे. यांना आपण थोडक्यात म्हणजे कुत्र्याला गॅस्ट्रो हा लय मोठा प्रॉब्लेम असतो लहान पिल्लांना, त्याचं पण आपण करायचं आहे. बाकी आता देशीमध्ये ते आपल्या वातावरणात सूट झालेले असतात, त्यांना जास्त म्हणजे बाकी इंग्लिश कुत्र्यांच्या सगळं द्यायचं काही गरज नसते, तरी पण थोडक्यात आपण त्यांना द्यायचं आहे.